Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कोल्हापुरात घरफोड्यांचे सत्र खंडित, तिघे सावत्र भाऊ जेरबंद, 32 घरफोड्यांची कबुली, 67 लाखांचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या 4 वर्षांपासून घरफोड्यांचा धुमाकूळ घालणाऱ्या तिघा सराईत चोरट्यांना कोल्हापूर पोलिसांनी अटक केली आहे. अटक करण्यात आलेले संशयित सलीम महम्मद शेख, वय 37, जावेद महम्मद शेख, वय 30, दोघे राहणार महाड, जिल्हा रायगड आणि तौफिक महम्मद शेख, वय 30, सध्या राहणार कोल्हापूर, मूळ गाव बेळगाव, कर्नाटक अशी नावे आहेत. हे तिघे सावत्र भाऊ असून त्यांनी कोल्हापूर जिल्ह्यात तब्बल 32 घरफोड्या केल्याची कबुली दिली आहे. विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. पोलिसांनी या टोळीच्या मुसक्या आवळून 61 तोळे 8 ग्रॅम सोने, 4 किलो 787 ग्रॅम चांदी, तीन वाहने व हत्यारे असा एकूण 67,48,150 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. करवीर पोलीस ठाण्याच्या हद्दीत सर्वाधिक 12 घरफोड्या झाल्याचे निष्पन्न झाले आहे. पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने वेषांतर करून 5 दिवस तपास केल्यानंतर आंबाघाट व शाहूवाडीत सापळा रचून सलीम आणि जावेद शेखला अटक केली. चौकशीत तौफिक शेखचेही नाव पुढे आले आहे. सलीम शेखवर रायगड जिल्ह्यात 12 तर तौफिक शेखवर दुचाकी चोरीचे गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी या टोळीच्या अटकेने जिल्ह्यातील घरफोड्यांना मोठा आळा बसला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.